श्री स्वामी समर्थ भावांनो, दिवसाची गोड सुरुवात कुणा कुणाला नको असेल. स्वामिनीच्या जन्माच्या वेळेस खूप कॉम्प्लिकेशन्स होते. त्यावेळेस आम्ही स्वामींना म्हटलं होतं की तुमचं नाव सदैव तोंडात राहील असं काही तर करतो. त्यावेळेस स्वामींनी माझ्या बाळाला आमच्या हाती सुखरूप दिलं. त्यामुळं माझ्या मिसेसनं तिचं नाव स्वामिनी असं ठेवलं. दोन्ही मुलांची नावं स्वामिनी समर्थ अशी आहेत. स्वामींनी दिलेली भेट म्हटलं तरी चालेल. भावांनो, एन I C यूमध्ये माझं बाळ जवळपास चोवीस दिवस होतो. एन I C U खरंच बाळानं लय सोसलं. वॉरियर आहे, वॉरियर माझं बाळ आहे. त्या दिवसाची आठवण जरी आली तर काटा येतो अंगावर, पण दिवस ते चांगलं होतं. देवानं माझ्या सगळं ठीक केलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिवसाची सकाळ, नवीन सुरुवात, नवीन ध्येय आणि नवीन कस्टमर यांच्यासोबतच आमचे चालू होते. लहान मुलांसोबत चालू झालेली सकाळ कधी दिवसभराचा थकवा चालू करण्यासाठी होते हे कळतच नाही. सकाळ सकाळी उठलो, अंगणात बघितलं, सगळं साहित्य कन्स्ट्रक्शनचं चालू असल्यामुळं बाहेरच पडलेलं. पुढं आलो, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं जरासं, गाडीकडे बघितलं, गाडी रस्त्यावरच लागलेली आहे, मटेरियल सगळं स्टँड वगैरे सगळं रस्त्यावरच आहे, ते पडलेलं बघितलं. आणि स्वामिनीला उन्हात टाकलेलं खेळायसाठी, पण ती दमवायला लागलेली. पप्पा अजून उठले नव्हते. मग तिला उन्हात खेळायसाठी ठेवलेलं, ते बदक बघत बघतच ती खेळत होती उन्हात. आता जरा जरा पुढं सरकायला लागलेली आहे. आणि दिवसाची नवीन सुरुवात बघा भावांनो चालू केली. सेल्स पर्सनसाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला रोज नवीन ध्येय, नवीन उद्देश, नवीन काम असतंय, नवीन रस्ता आहे आमची वाट बघत असतोय. आज इकडं तर उद्या तिकडं, हेच काम आमचं असते. कस्टमरकडे जाणं किंवा हे हे तर आहेच. कस्टमरच्या जवळ जाऊन त्यांना माहिती देणं, त्यांच्या सं शंकेचं निरसन करणं. आमच्या फील्डमध्ये आमची सर्व्हिस अशी आहे की कस्टमरनं ती वस्तू घेतली तरी त्या वस्तूचं काय झालं किंवा काय प्रॉब्लेम आला तर त्या सर्वाची जबाबदारी आम्ही घेतो. कारण कस्टमर महत्त्वाचा आहे आम्हाला. त्यांना त्या गोष्टीसाठी आम्ही इकडं तिकडं प पळून न देता त्यांना सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो. हा आमचा एक मोठा असतो. कारण कसं आहे, कस्टमर सुखी तर आम्ही सुखी. आज ते सुखी असले तरच उद्या ते आम्हाला दुसरं कस्टमर रेफर करू शकतात. त्यासाठीच आम्हाला त्यांना त्यांच्यासोबतच रिलेशन आमचं बिल्डअप होणं लय गरजेचं असते. कुठल्याही सेल्समन पर्सनला विचारा, रिलेशनशिप कस्टमरसोबत आपली सेल्समनची कशी बिल्डअप करायची, कारण सगळ्यात पेशन्स म्हटलं तर सेल्समनचा असतो. कारण जो घेणारा असतो बाहेर असतो. तो कधी एवढा लगेच कुणावर विश्वास ठेवत नाही. तो कधी लवकर सेल्स पर्सनला कधी जवळ पण घेत नाही. पण कसं आहे, जोपर्यंत आम्ही जात नाही, चार वेळा नकार येतो त्यावेळेस पाचव्यांदा तो कस्टमर भेटीसाठी तयार होतो. हे आमचं गणित आहे. टोल नाक्यावर आलो की नाही, टोल नाक्यावर तिथे दोन हॉटेल्स आहेत बघा. तिथून पुढे म्हटलं आता चला लवकरात लवकर गेलं पाहिजे, कारण विश वेळ झाला होता. भन्नाटवाले भन्नाटवाडीजवळ आलो होतो. म्हटलं चला लवकर, कारण आम्हाला आज नकार मिळाला तरी उद्या thank you sir मिळणार हे आम्हाला माहीत असते. फक्त त्यासाठी जराशी धडपड करावी लागते. होतं नाही होतंय, एक भेट नाही जमली तर दुसरी भेट घडवून आणायला लागते. हरून चालत नाही. टार्गेट लय मोठा असतंय, मेहनत पण तितकीच मोठी ठेवायला लागते. कारण कसं आहे, आज चाललो तरच ती डील होत्या, नाहीतर थांबलं की ती रिग्रेट रिग्रेटच मिळते. काय बाकीचं काय हे नाही. प्रत्येक वेळेस नोच येईल असं पण नाही. त्या नोमध्ये नेक्स्ट अपॉर्च्युनिटी पण ओळखायला लागते. खरं तर तेच आहे, आपण किती काम करतोय, आपलं नाव किती होतंय, त्याच्यावरच प्रत्येक गोष्ट सेल्समनची होत असते. आलो वडगावमध्ये तर अभि सरांनी लॅपटॉप घरातच ठेवला होता. म्हटलं चला, म्हटलं आता परत आता अजून घराकडे त्यांच्या जायला लागतंय. वडगावमधून मिरच्याला जाताना रोड चांगला आहे, मस्त आहे. ठिकठिकाणी कुठं कुठं तर झाडांचं प्रमाण पण बरं वाटलं मला, कारण झाडं पहिले अजून रस्त्याचं इथलं काम नाही झालेलं. रस्त्याचं रुंदीकरणाचं काम होईल त्यावेळेस इथली झाडं पण नामशेष होतील एवढं खरं आहे. कारण भावांनो, झाडं तोडा पण त्याच्या बदल्यात दुसरी पण झाडं लावा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही झाडं तोडतायसा, उन्हाळा चालू झाला, आता प्रखर उन्हाळा चालू झाला आहे. तुम्हाला प्रत्येकाला वाटत असेल की कुठं तर उन्हाळा असा ऊन असेल तिथं सावलीसाठी थांबावं रस्त्याकडं, पण नाही ते पॉसिबल आता. इथं अभिसरांच्या घराजवळ आलो, इथं पॅराडाईज फोटोशूटवाले पंकज दादा त्यांचं घर आहे बघा, वाडा आहे त्यांचा. अभिसरांचं घर इथंच आहे. इथनं म्हटलं अभिसरांना तुम्ही बसा साईडला, मी म्हटलं मी गाडी घेतो आता. चला म्हटलं लवकर जाऊया आपण, वेळ झाला होता. तिथनं आलो मिणचेचं शिवतीर्थ बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वमेध पुतळा इथं आहे. इथं दिवसाचं काय नाही, पण संध्याकाळचं खूप भारी लाईटिंग वगैरे केलेलं आहे मिणचे गावात. अभिसर लगेच हो योगेश फोन ठेवा म्हणालेले गावातच, म्हणून ठेवला फोन. पापा की परी बघा, ट्रकमध्ये ट्रकच्या पाठीमागे खूपदा लिहिलेलं शायरी वगैरे असते, पण हे बघितल्यावर जरा मला वेगळंच वाटलं, पापा की परी लिहिलं होतं. चला म्हटलं ट्रॅव्हल्सवाले पण आता सुधारलेत. शोरूममध्ये आलो, ट्रेंडी एंटरप्राइजेस आमचं शोरूम आहे माझं. इथं आलो, इथं थोडंसं काम होतं, ते काम करून घेतलं. आपण तिथून पुढे निघालो. आज होता शिरोळ भाग, कुरुंदवाड भाग, इकडं जायचं होतं, टाकळीवाडी साईडला जायचं होतं. तिथं थोडंसं थांबून मग आम्ही निघालो.
टाकळीवाडीसाठी. टाकळीवाडीला जाताना हातकणंगले जयसिंगपूर रोड, जयसिंगपूर रोडमधून पुढे गेला की नांदणी गावाकडे जायला एक फाटा आहे. त्या फाट्यावरनं डायरेक्ट कुरुंदवाड, कुरुंदवाडमधनं पोमाजी रिसॉर्टचं जे गाव आहे तिथून सरळ आम्ही टाकळीवाडीला जाणार होतो. आज आबाळी ऊन पण होतं आणि ऊन असं भारी वाटत होतं. सकाळ सकाळी ऊन पण होतं, जरासा करटा पण होता. मग तिथून पुढं निघालो. रस्ता आज जरा बरा वाटत होता, आज गर्दी थोडीशी कमी दिसत होती. कसा मित्रांनो की सेल्सचा जॉब करणाऱ्यांसाठी एक नंबर हेच आहे की तुम्हाला रोज नवीन लोकेशन बघायला मिळते, रोज नवीन लोकेशनला जायला मिळते. त्यांना वाटतं की हे रोज फिरते ते, ह्यांना किती चांगलं वाटत असेल. त्यांना कळायला पाहिजे की भावांनो आम्ही किती फिरतोय, काय फिरतोय हे तुम्हाला कळणार नाही. आमचे पेशन्स किती आहे ते हे पण कळणार नाही. रोजचं रनिंग किती आहे हे पण तुम्हाला कळणार नाही. कारण कसं आहे, अवस्था वाईट आहे. ऊन बघत नाही, वारा बघत नाही, पाऊस बघत नाही, थंडी बघत नाही. फक्त सकाळी उठताना एक ध्येय असतंय, त्या ध्येयानुसार जायचं आणि संध्याकाळी येताना घरात आल्यावरच ते हे होतंय. सकाळची सुरुवात लय छान होत्या, गोड होत्या. सेल्समॅन पर्सनला माहीत असते सकाळी जाताना त्याचं तोंड कसं असते. दिवसाची सुरुवात असत्या पण आनंदात असत्या. ऑफिसला गेल्यानंतर टार्गेट ज्यावेळेस कळतंय किंवा रात्री कळालेलं असतंय टार्गेट, ते सकाळी काय तेवढं हो इम्पॅक्ट होत नाही. पण जसं जसं चार वाजत जाते, पाच वाजत जाते, ते दिवसभर प्रवास, गाडीवर थकवा, ह्या गोष्टीमुळं एवढं त्याला हे झालेलं असतं की त्याला ते म्हणजे हे होत नाही. पण संध्याकाळी घरात आल्यावर लहान मुलांकडे बघितल्यावर तो थकवा सगळा लांबच्या लांब जातो. भावानं एक सांगतो, घरातलं घरात ठेवा, बाहेरचं बाहेर ठेवा, त्यांना तुम्ही निवांत राहशीला, टेन्शन घ्यायचं नाही. आणि काय जर झालं तुमचं टेन्शन त्या गाडीवर काढू नका. सेल्समॅन पर्सनला भावांनो शक्यतो शंभर टक्के सांगतो, आपलं काय पण किती पण काम असू दे, तुम्ही गाडीवर बसल्यावर ते काम गाडीवर लक्षात ठेवायचं नाही. ज्यावेळेस उतरल त्यावेळेस बघू, आपली फॅमिली आपल्यासाठी वाट बघते एवढंच लक्षात ठेवा. कारण कसं आहे, काय जर झालं तर त्यांच्यासाठी आपण आहे. काम काय दुसरं कंपनीवाली दुसरी बघतील, पण तुमच्यासाठी तुमची फॅमिली लय इम्पॉर्टंट आहे, पोरं बाळांसाठी तुम्ही इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवूनच गाडी चालवा. आणि तिथून पुढे जयसिंगपूर रोडवरून आम्ही पुढे आल्यानंतर नांदणी फाटा लागतोय. नांदणी फाट्यावर क्रेशर जिथं जास्त दिसते, क्रेशरच्या गाड्या जिथं जास्त दिसते तिथनं आत जायला रस्ता आहे बघा. त्या रोडनं डायरेक्ट गेलं तर डायरेक्ट कुरुंदवाडमध्येच निघताय तुम्ही, शॉर्टकट आहे तो. इथं पण एवढी धूळ असते ह्या जवळपास एक अर्धा किलोमीटरमध्ये की त्याला लिमिट नाही, श्वास घ्यायला पण त्रास होईल एवढं धूळ असते. सगळ्यांनी शक्यतो इथून जाताना रुमाल बांधून जावं, कारण रिस्क कशाला घेताय तुमच्या जीवाची. इथली लोकं तशीच फिरतायत. तिथून पुढे आल्यावर गणेश बेकरी नांदणी, तुम्ही जे बेकरी प्रोडक्ट खाताय त्यांचा भला मोठा प्लॅन्ट आहे इथं. सगळ्या गाड्याच गाड्या.
ह्या भागात, शिरोळ भागात सगळ्यात जास्त शेतीचं क्षेत्रफळ जास्त आहे, ऊसाचं प्रमाण जास्त आहे, नदी सगळीकडे पसरलेली आहे, नदीचं प्रमाण जास्त आहे, पाणी सगळीकडे असल्यामुळं ऊस ऊसाचं क्षेत्रफळ माणसांचं जास्त आहे आणि शेतीचं प्रमाण एवढं आहे की त्याला लिमिट नाही. चकोतेवाल्यांचा पण प्लॅन्ट इथंच दिसला मला, त्याचं पण शूट केलं. चकोतेवाल्यांचा पण इथंच प्लॅन्ट आहे बघा, बेकरी प्रोडक्ट नांदणीमध्येच आहे त्यांचा पण प्लॅन्ट. तिथून आम्ही निघालो. आता म्हटलं कुरुंदवाडमध्ये जायचं. कुरुंदवाडमधून कस्टमरांची भेट घेण्यासाठी आम्हाला निघायचं होतं. कस्टमर वाट बघत थांबले होते. जाता जाताच बघा पोमाजी रिसॉर्ट दिसलं. लास्ट टाइम पोमाजी रिसॉर्टचा पण व्हिडिओ टाकला होता. चिक्कूचा ज्यूस इथला ओरिजिनल प्युअर असा थिकनेस घट्ट असलेला एक नंबर लागतोय. आणि दुसरी गोष्ट, इथं मुगाचे भजी ते पण छान लागतात. आज बऱ्यापैकी गर्दी दिसत होती, पण आज वेळ नव्हता तिथं थांबण्यासाठी. पोमाजी रिसॉर्टकडनं टाकळीवाडीला जाताना इथे एक हॉटेल लागलं. मी मोबाईल ठेवला होता तोपर्यंत. आपलं किनी टोल नाका स्टार्टिंगला जो व्हिडिओ केला होता तिथलं जे सिक्युरिटी पर्सन होता, डान्सर, ते मला इथं दिसलं. मला जरा चकित झाल्यागत झालं, पण मी थांबवलं नाही गाडी. परत म्हटलं कधी येईल त्यावेळेस थांबवायला येईल, कारण मला शंभर टक्के गॅरंटी नव्हती की तेच असतील ते. त्यांच्यासोबत बऱ्याच जणांनी व्हिडिओ काढलेत, कधी तर दिसलं असेल तुम्हाला पण. स्लो मोशनमध्ये व्हिडिओ करणं हे त्यांची खासियत होती तिथं थांबून थांबून, त्यामुळे मला ते जरासं आठवलं. तिथून पुढे आलो दत्तगुरू शुगर फॅक्टरीमध्ये टाकळीवाडीला. इथं पण आता जरासं वाहनं कमी झाले ते, कारण क्षेत्रफळ कमी राहिलेलं आहे ऊसाचं. मशीननं चाललेलं अजून एक सात आठ दिवस. भावानं इथं आलो, इथलं काम सगळं आवरायचं म्हटलं. वेळ झाला होता, हे काय जवळ नाही, आमच्या इथनं भरपूर लांब आहे. इथं आलो, कारखान्याच्या साहेबांची भेट घेतली. इथलं आवरलं सगळं. साहेबांची भेट घेऊन झाल्यानंतर म्हटलं आता आपण अजून निघायला पाहिजे आहे. कारखाना मोठाच आहे इथला पण कारखाना. इथलं झालं सगळं काम आवरलं. साहेब भेटले नाहीत खरं आज जाऊन आल्यानंतर. साहेब दुसरे आमचे एक्झिस्टिंग कस्टमर आहे तिथले, ते त्यांची गाडी घेतली. गाडी जाणार नाही म्हणून सांगितलं, ते टू व्हीलरवर आले. त्यांची गाडी घेऊन झाल्यानंतर मग आम्ही निघालो. भावांनो, हा एक भाग इथं आलं की खूप मनाला असं हे होतं की काय तुम्हाला सांगू शकत नाही, शब्दात येऊ शकत नाही असं आहे. भावांनो, Narsobachi Wadi, Narsobachi Wadi माझ्यासाठी खूप असं जवळचं स्थान झालेलं आहे इथं आता, कारण माझ्या आईचं रक्षा विसर्जन इथंच केलेलं आहे, अस्थि विसर्जन इथं केलेलं आहे मी.
संगमावर बरोबर त्या ठिकाणी बघा, तिथं मम्मीचं अस्थि विसर्जन केलेलं आहे. हा भाग माझ्यासाठी इथं आलं की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, कारण इथं ह्या वाडीत आलं की फक्त देवाचं दर्शन घेतलं की प्रत्येक माणसामध्ये मला माझी मम्मी दिसते का काय, तिला शोधतोय का काय असंच होतंय. वाडीवर आलं की इमोशनल अटॅचमेंट असल्यागत असं व्हायला लागलं. ह्याच्या आधी कधी मी वाडीला आलो नव्हतो, पण मम्मीचं अस्थि विसर्जन केल्यानंतर मला ते सारखं यायला लागायला लागलं आणि त्यानंतर मला ते सारखं म्हणजे इथं आल्यावर मन शांत होतंय माझं. मनात जेवढं त्रास झालेला असतोय किंवा काय झालेलं असतंय, इथं दत्तगुरूंच्या आशीर्वादामुळे पावन झालेल्या या भूमीमध्ये मनाला शांतता मिळते. त्यात नशिबानं आज गुरुवार पण होता. गुरुवारचं आज जाणं झालं नाही कारण कस्टमर पुढं होते, पण ह्या भूमीतनं येऊन गेलो दत्तगुरूंच्या वाडीतनं येऊन गेल्यानंतरची मनाला जी शांती होती ती मिळाली. इथं आल्यानंतर पुढं आल्यानंतर इथं एक छोटंसं हॉटेल आहे, तिथं जेवण केलं. जेवण करून झाल्यानंतर शोरूममध्ये आम्हाला जायचं होतं, शिरोळच्या कारखान्यावर. कारखान्यावर गेलो. तिथलं लोकेशन भावांनो बघा, तुम्हाला एक नंबर वाटेल, कुठं तर दुसरीकडेच गेलं गेल्यासारखं वाटेल. हे दोन बघा सिंह बसले तिथं, असं दिसत होतं की काय त्याला लिमिटच नाही, लय मोठं सिंह ठेवलेलं ते. आणि हे नारळाचे झाड आहेत का कशा झाड आहेत जरा कमेंट करून सांगा मला मित्रांनो. मोठीच्या मोठी झाडं आणि दोन्ही साईडला रस्ता, लय मोठा रस्ता होता. मध्ये त्यांनी हे केलेलं, ह्या साईडला पण चार सिंह ठेवलेलं ते. हे आत ऑफिस आहे. व्हिडिओच्या नादात भावानं इथं आत जायचं होतं, ते तसंच राहिलं तुम्हाला दाखवायच्या नादात. अभि सर म्हणाला अहो इथं आत जायचं आहे. होय होय म्हटलं, लक्षात नाही म्हटलं. व्ह्यू दाखवायच्या नादात मी तसंच गाडी पुढे घेऊन आलो. झाडाचं लोकेशन वगैरे, कारण कारखान्याचं जिथं ऑफिस असतंय, कारखान्याचं जिथं हे असतंय तिथं बऱ्यापैकी झाडं वगैरे एकदम व्यवस्थित लावलेलं असते. तिथं पिक्चरचं शूटिंग होईल असंच आहे बघा. एक दोन पिक्चरचे शूटिंग पण झाले. तिथं दत्त मंदिर आहे बघा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इथं कॅन्टीनला जेवण पण चांगलं असतंय कारखान्याच्या. तिथं पण एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो, एक नंबर जेवण असतं. इथले जे लोकलचे लोक आहेत ते त्यांना माहीत आहे ते. इथं पण थोडंसं काम होतं, ते करून जायचं म्हटलं. एवढं काम आवरलं की अगोदरच भरपूर वेळ झाला होता. एक एक ठिकाणचं काम आटपून जायचं म्हटलं की नवीन उद्देश, नवीन ठिकाण म्हटलं की हे होतं. इथं बा इथं पण चार सिंह लावले, इकडं दोन आणि इकडं दोन. पिक्चरचं कुठलं तर शूटिंग असल्यागत, मंत्रालयाचं ऑफिस असल्यागतच हे पण होतं.
इथून आता गेलो पार्किंगसाठी, पाठीमागच जागा आहे. नारळाची बागच पाठीमागं लावल्या का होतं बघा. मस्तपैकी लोकेशन, झाडं बिडं एक नंबर दिसत होतं. इथं आत बघा स्टॅच्यू, त्या कारखान्यासाठी मिळालेले सगळे अवॉर्ड इथं ठेवलेली एक रूम होती आणि हा कृषी विभागाचं ऑफिस होतं. इथनं पुढं आलो, आमची गाडी लावलेली तिथं नारळाचं सगळी झाडं ते दिसत होती. एक नंबर लोकेशन दिसायला लागल्यावर मग ते आम्ही तिथलं पण शूटिंग घेतलं. अंकली फाट्यावर थोडंसं काम होतं अभिसरांचं, एक वस्तू तिथं घ्यायची होती म्हणून थांबलो होतो. तिथं चौकशी केली, त्याचा रेट जास्त होता म्हणून बघितलं. तोपर्यंत पुढंच तिथं हँडमेड गाड्या वगैरे ते पण तिथंच मिळते बघा. ट्रॅक्टर्स, बैलगाडी वगैरे ते सगळं तिथं मिळते, लाकडाच्या वस्तूपासून तयार केलेलं. अंकली फाट्यावर कोणाला पाहिजे असलं तर ते पण घेऊ शकताय. तिथून हा मिरज सोलापूर हायवे अंकली फाट्यापासून जो निघालेला आहे पंढरपूर हायवे सोलापूर, त्या रोडला गाडी घातली. तिकडे एक कस्टमर होते, त्यांची एक भेट घ्यायची होती, तिकडे चाललो होतो. चार साडेचार पावणे पाच वाजले होते. मग तिथून अभिसरांचे एक मित्र होते, त्यांच्याकडे गेलो. अभिसरांचे मित्र म्हणजे अभिसरांचे मावस भाऊ अवधूत. हे अवधूत शेठचं घर हे आणि पलीकडचं दोघं जण, दोन्ही पण घर त्यांचीच आहेत. हा अवधूत आणि हे अवधूतचा सिक्युरिटी गार्ड आहे. एक नंबर आहे. ओळख होईपर्यंत भुकतंय, परत भुकत नाही काय नाही. फर्स्ट टाईम मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस अजिबात त्यानं मला सोडलं नाही, पण ह्या वेळेस आता आलो होतो, सेकंड थर्ड टाईम आलो होतो, त्यामुळे त्यानं काही एवढं हे केलं नाही. भावना, हे सायंकाळचा टाईम आहे. नेचर बघा, ती मोठी बिल्डिंग मिरजेतली, मिरज सांगलीमधली सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे तिथं आहे ते. संध्याकाळचा टाईम झालेलं, वातावरण असलं भारी झालेलं की काय मग बघत राहावं, थांबत राहावं, पण आपलं घर जवळ करणं गरजेचं. म्हणून हे क्रेटावालं पुढं जे दिसतंय ते चार किलोमीटरपासून माझ्या पाठीमागं होतं. फ्लॅश मारत होतं म्हणून गाडी साईडला घेऊन दिली त्याला, जा म्हटलं. माझ्या पुढं परत ते वीस मिनटं होतं. काय गाडी पळवून कुठे गेला तो, ते तिथेच होता आणि सगळ्यांना फ्लॅश मारून जात होता, सगळ्यांना आंधळ करत होता. कितपत योग्य आहे भावानं हे आपण उद्या बोलूया. त्यानंतर घरी आलो तो परत वडिलांचं तो काय लागलं म्हणून हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तो समर्थ तिथं ट्रॅक्टरच घेऊन खेळत बसला. तिथून घरी आलो, त्याला एक मिशोवरून टेंट मागवला होता, तो आजच मिळाला होता. त्या संदर्भात माहिती घ्या त्याकडून.
Tent house.
Tent house.
कैसा है वो?
मैं खाना खाता हूँ.
मी आज
हा, बाहेर आहो जरा, इकडे बाहेर ये. हा. इथं काय काय दाखव ना. अ, इथं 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 दाखव ना. हे काय आहे?
Butterfly.
हे बटरफ्लाय आहे का? हे काय आहे? खाली काय आहे?
Giraffe.
Okay, हे काय आहे?
Lion.
Okay, इकडे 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 इकडे. हे काय आहे?
City Baba.
Zebra आहे का? हे काय आहे?
Panda.
गेंडा. हे काय आहे?
Seal.
हे काय आहे?
Elephant.
Elephant. Wow. आणि सांग त्यांना, इकडे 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 की इकडे की. हा, लाईक, शेअर, सबस्क्राईब कर दो. हा, असं कर. ते कोण आहे?
Bhagava. Thanks for watching.
Watching. Like, share, subscribe.
Like, share, Subscribe.